आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
राजे उमाजी नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त जिल्हा परिषद शिवाजीनगर तांडा येथे बार्टीच्या वतीने विद्यार्थ्यांशी संवाद. बार्टीचे प्रकल्प अधिकारी मुंजाजी कांबळे यांची प्रमुख उपस्थिती. जिल्हा परिषद प्रशाला शिवाजीनगर तांडा यांच्या वतीने राजे उमाजी नाईक स्मृतिदिन निमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी बार्टीचे प्रकल्प अधिकारी माननीय मुंजाजी कांबळे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे गंगाखेड कार्याध्यक्ष माननीय प्रकाशजी शिंगाडे, ज्येष्ठ पत्रकार राहुल साबणे, तर उमाजी नाईक स्मृती दिनानिमित्त संवाद कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद प्रशाला मुख्याध्यापक शिवराज चव्हाण यांची उपस्थिती होती. बार्टीचे प्रकल्प अधिकारी मुंजाजी कांबळे या प्रसंगी म्हणाले, राजे उमाजी नाईक यांचे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात अत्यंत महत्त्वाचे योगदान असून उमाजी नाईक यांची सर्व विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी. त्यामुळेच विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त शिक्षणावर लक्ष केंद्रित करून आपल्या जीवनातील ध्येय प्राप्त करून घ्यावे. उमाजी नाईक यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी सतत अभ्यासाला पाठपुराव्याची जोड द्यावी. विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनातील अज्ञान दूर करत असताना का, कुठे, कधी, कसे असे प्रश्न आपण शिक्षकांना स्वतःला विचारले पाहिजे. आज परिस्थितीला संगणकाच्या युगात भूतविषयी अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात आहे. जगात भूत नसते, त्यामुळे भूताविषयी असलेली भीती आपण दूर करत अंधश्रद्धा निर्मूलनकडे वाटचाल केली पाहिजे, असे सांगत उपस्थित विद्यार्थी व गुरुजनांना बार्टीच्या विविध उपक्रमांविषयी माहिती दिली. या प्रसंगी माननीय प्रकाश शिंगाडे यांनीही चमत्कारावर मनोगत व्यक्त केले. आपोआप कुठेही कधीही चमत्कार होत नसतात. प्रत्येक घटनेचा कार्यकाळ भाव लक्षात घेता कुणीतरी घडवून आणत असते. यासाठी विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंगीकार करावा असे सांगितले. उमाजी नाईक स्मृती दिन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रास्ताविक शिक्षिका इंदुमती कदम यांनी केले, तर आभार रिहाना आतार यांनी व्यक्त केले. उमाजी नाईक स्मृती दिन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षिका शैला शिरसाट, उमा गडमे इत्यादींनी परिश्रम घेतले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.